आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सप्टेंबर महिन्यात देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. सरासरीच्या 109% पाऊस सप्टेंबर महिन्यात पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्याचा जर विचार केला तर राज्यातल्या अनेक भागांमध्ये चांगला पाऊस असेल, मात्र काही भागांमध्ये पाऊस चिंता वाढवणार आहे. मग सप्टेंबर महिन्यात एकंदरीतच राज्यात पावसाचा अंदाज काय आहे, कोणत्या भागांमध्ये चांगला पाऊस पडू शकतो, कोणत्या भागात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल म्हणजे 31 ऑगस्ट रोजी हवामान विभागानं सप्टेंबर महिन्याचा अंदाज व्यक्त केला. सप्टेंबर महिन्याच्या अंदाजामध्ये देशात सरासरीपेक्षा अधिक म्हणजे 109% पावसाचा अंदाज देण्यात आला. मध्य भारत तसंच उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर दक्षिण भारतातील राज्य जसं कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातल्या बहुतांशी भागांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडणार आहे, म्हणजेच पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. तसंच ईशान्येतील राज्य जम्मू काश्मीर आणि लडाख या ठिकाणी देखील अनेक भागांमध्ये पाऊस कमी राहणार आहे, म्हणजे सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज देण्यात आला. महाराष्ट्राविषयी सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे, तर काही भागांमध्ये मात्र सप्टेंबर महिन्यात चिंताजनक परिस्थिती राहण्याची देखील शक्यता आहे. आता आपण हवामान विभागाचा अंदाज विभागनिहाय नेमका कसा आहे ते समजून घेऊयात. विदर्भामध्ये म्हणजे विदर्भातल्या 11 जिल्ह्यांमध्ये की जे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तसंच चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आता सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज देण्यात आला म्हणजेच दररोजच पाऊस पडेल असं नसतं. आपण सगळ्यांनी पाहिलं की ऑगस्ट महिन्यामध्ये देखील असाच अंदाज देण्यात आला होता. काही दिवस पावसानं मध्येच खंड दिला, अनेक दिवस पाऊस कमी होता, परंतु नंतर पावसाचं प्रमाण वाढलं आणि सरासरी भरून निघाले. ऑगस्ट महिन्यात राज्यात सरासरीपेक्षा 8% अधिक पाऊस पडलेला आहे. असंच पावसाचं प्रमाण काहीसं विदर्भामध्ये सप्टेंबर महिन्यात दिसू शकतं असा अंदाज आहे. आता जर आपण मराठवाड्याचा अंदाज बघितला तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर वगळता आणि जालना जिल्ह्याचा काही भाग वगळता इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण सरासरी एवढं राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पावसाचं प्रमाण अति जास्त देखील नाही आणि कमी देखील नाही. जेवढा पाऊस पडतो सप्टेंबर महिन्यामध्ये त्या दरम्यानच यंदा देखील पाऊस पडू शकतो. मराठवाड्यातलं जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये सरासरी एवढा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं अधिक राहू शकतं असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आता मध्य महाराष्ट्राचा जर आपण अंदाज बघितला तर मध्य महाराष्ट्रात सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसंच अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. कोकणाविषयी जर सांगायचं झालं तर कोकणात मात्र सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला. त्यातल्या त्यात रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांमध्ये पावसाची टक्केवारी ही कमी राहण्याची शक्यता जास्त असल्याचं हवामान विभागाचं म्हणणं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहू शकतो, तर काही भागांमध्ये सरासरी आणि त्यापेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे.
परंतु मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये सरासरी किंवा त्यापेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आता राज्यातील विभागीय नेमका पावसाचा अंदाज सप्टेंबर महिन्यात काय आहे ते आपण बघितलं. जर आपण पुढच्या 3-4 आठवड्यांचा जर विचार केला तर चालू आठवड्यामध्ये म्हणजे 4 सप्टेंबरपर्यंत कोकण तसंच घाटमाथ्यावरती जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसंच विदर्भात देखील पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 4 सप्टेंबर ते 11 सप्टेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी होईल. विदर्भ तसंच मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसंच तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्याचा देखील अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये मराठवाडा तसंच कोकणामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी दिसू शकतं असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आता आठवड्याने पावसाचा अंदाज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दर आठवड्याला अंदाज बदलत असतो. म्हणजे जशा वातावरणीय घटना घडत असतात, पावसाला जशी पोषक परिस्थिती असते किंवा तशी अनुकूल परिस्थिती नसेल तर हवामान विभाग तसा अंदाज देत असतं. त्यामुळे 5 दिवसाचा अंदाज काय आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. परंतु सप्टेंबर महिन्याचा एकंदरीत जो अंदाज आहे त्या अंदाजानुसार राज्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या दोन विभागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, म्हणजे चांगला पाऊस आहे. मराठवाड्यामध्ये सरासरी एवढा म्हणजे जसा सरासरी पाऊस असतो गेल्या काही वर्षांमध्ये सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यात ज्या प्रमाणात पाऊस पडला त्या प्रमाणात यंदा पडणार आहे. अति जास्त देखील नाही आणि कमी देखील नाही. मध्य महाराष्ट्रात पाऊस चांगला आहे, परंतु कोकणामध्ये यंदा पाऊस कमी राहू शकतो, म्हणजे सप्टेंबर महिन्यात सरासरीच्या तुलनेत पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं असा अंदाज देण्यात आला आहे. आता एकंदरीतच देशाचा आणि राज्याचा अंदाज अशा प्रमाणे होता. आता आपल्या भागामध्ये नेमकं पावसाचं प्रमाण काय, पिकांना पाण्याची गरज आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.